अरे कोण म्हणताय भेटणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सिद्धार्थ कॉलेजला निधी
वाढ झालीच पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, चंद्रशेखर कांबळे आगे बढो.
आम्ही आता FYला आहे BMMला. आमचे मागण्या ही आहेत की आम्ही सिद्धार्थ कॉलेजमधून आलो आहोत. आमचे क्लासरूम नाही आहेत प्रॉपर. आमचे कॉलेज म्हणजे पडत आलेलं आहे, नीट नाहीये. आणि आम्हाला ही आम्ही मोर्चा जो घातलाय ते ह्याच्यासाठी की आम्हाला आमचे कॉलेज नीट झालं पाहिजे आणि आम्हाला सगळी सुविधा झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
आज जो मोर्चा काढण्यात आलेला आहे हा महाराष्ट्र शासनाच्या विरोधात मोर्चा आहे. याचं कारण असं आहे की सिद्धार्थ बाबासाहेबांनी जी संस्था स्थापन केली, 1953ला सिद्धार्थ महाविद्यालयाची स्थापना झाली. त्या महाविद्यालयाचे क्लासरूमची जी दुरवस्था झालेली, या संदर्भात शासनाला आम्ही वारंवार निधी मागतोय. कॉलेजच्या वतीने सर्व आम्ही त्यांच्या ज्या प्रक्रिया त्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत, त्यांना प्रोजेक्ट दिलेले आहे, सर्व दिले, परंतु सरकारची मनस्थिती दिसत नाही की सिद्धार्थ महाविद्यालय किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेला निधी देण्यात यावा. त्यामुळे आम्ही असे गृहीत धरले की जातीवादी सरकार आहे. या सरकारने लवकरात लवकर बाबासाहेबांच्या संस्थेला जर निधी मंजूर केला तर सिद्धार्थ महाविद्यालयाचं नूतनीकरण करता येईल, कारण ती हेरिटेज बिल्डिंग असल्यामुळे हे काम सरकारनेच केलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
नाही झालं तर पुढची भूमिका काय असणार?
नाही झालं तर आज आम्ही काही प्रतिनिधित्व विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही आज आंदोलन केलंय. जर नाही झालं तर आम्ही सरकारच्या विरोधात संपूर्ण कॉलेजचे 5000 विद्यार्थी रस्त्यावर उतरवून सरकारला आम्ही घेराव घालू आणि सरकारला विद्यार्थी शक्ती काय असते ते दाखवून देऊ. कारण विद्यार्थ्यांची जी शक्ती आहे, आज FYला SYला जे मुलं आहेत आज ते न्यू वोटर झालेले आहेत. ते जर न्यू वोटरला जर कळलं की बाबा हे सरकारच जर नाही त्या गोष्टीला परवानगी देते आणि ज्या गोष्टींची खरोखर आवश्यकता आहे त्या गोष्टींना ते दुर्लक्ष करते, त्यामुळे सरकारने विद्यार्थी शक्तीला कमी लेखू नये. बस आमचं एवढंच मागणी आहे की सरकारने लवकरात लवकर निधी मंजूर करावा.
या ठिकाणी आजचा हा मोर्चा वास्तविक पाहता 15 ते 20 दिवसापूर्वी होणारा हा मोर्चा आदरणीय नेते रामदासजी आठवले यांच्या आदेशाने काढण्यात आला होता, परंतु आम्ही सत्तेत असल्यामुळे आणि वारंवार त्यांना सांगितल्यामुळे तरी आम्हाला कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया आदरणीय मुख्यमंत्री देत नाही, साधी भेट देत नाहीये.
याचा निषेध आम्ही करतो. पीपल एज्युकेशन सोसायटीचा जो निधी, जो 32 करोडचा निधी आहे, तो निधी त्वरित वर्ग झाला पाहिजे, ही एक मागणी आहे. या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी, आज या विद्यार्थी विद्यार्थ्यांचं जे भवितव्य आहे ते कास्ट व्हॅलिडिटी मध्ये अडकले जातं. यामध्ये स्कॉलरशिप लवकर मिळत नाहीये. या स्कॉलरशिप साठी पण आजच्या या ठिकाणी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? या ठिकाणी अश्विन वाघ असतील, प्रशांत मोरे असतील, धर्मराज ब्राह्मणे असतील आणि चंद्रशेखर कांबळे, हे रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी संघटनेचे आमच्या महाराष्ट्राचे नेते आहेत. ते येणार आहेत थोड्याच वेळात. ही मुलं, या मुलांची जे मागण्या आहेत, ते मागण्या आपल्या या प्रसार माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांचे डोळे उघडा. आपण नेहमी बघतो, डोळे उघडा पहा नीट, परंतु या ठिकाणी हे अंध सरकार या ठिकाणी बसलंय. मी प्रशांत मोरे आणि आलेल्या विद्यार्थ्यांचं वास्तविक पाहता 200 ते 300 लोक कॉलेजजवळ उभे होते, परंतु पोलिसांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की आपण सांगितल्याप्रमाणे आझाद मैदान या ठिकाणी यावं. त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलेलो आहे. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.